राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर तिथं मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या शपथ घेऊन त्यांच्या तिथं मूर्तीला त्यांचा मूर्तीला साचीला ठेवून त्यांनी शपथ घेतली आणि महाराजांची शपथ घेऊन त्यांनी सांगितलं की मी मराठी आरक्षण मराठा आरक्षण त्या ठिकाणी देणार आणि तशा पद्धतीनं काल उशिरा रात्रीपर्यंत चर्चा चाललेली होती आणि एक चांगल्या प्रकारचा मार्ग गेला शेवटी प्रत्येकाला आपलं आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे लोकशाहीमध्ये तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे आपली आपली भूमिका प्रत्येकाला मांडता येते आणि त्याच्यातून संविधानाने जो काही अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा वापर हा प्रत्येकाला या निमित्तानं करता येतो आणि त्याच्यातलं एक चांगल्या प्रकारचं चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे त्याला सगळ्यांनी मनापासून पाठिंबा दिलेला आहे मी देखील त्याच विचाराचा होतो मी अनेकदा ती गोष्ट बोलून दाखवली आणि महायुतीच्या सरकारने राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या संदर्भामध्ये फार कष्ट घेतले फार मेहनत घेतली आणि सातत्याने चर्चा चालू ठेवून एक चांगला मार्ग त्यांनी त्याच्यातनं काढला आणि सगळ्यांना तो मान्य झाला त्याबद्दल देखील मी समाधान व्यक्त करतो अशाच पद्धतीनं माझ्या महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्माची लोक पुण्या गोविंदाने राहावीत त्यांच्या ज्या काही रास्त मागण्या असतील त्या वेगवेगळ्या घटकाच्या वेग वेग रास्त मागण्या वेगवेगळ्या वेग वेग समाजांच्या रास्त मागण्या पूर्णत्वाला देण्याच्याकरता हे महायुतीचं सरकार निश्चितपणे त्या ठिकाणी प्रयत्नशील राहील त्याबद्दलची ग्वाही देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा देतो जय जय महाराज